सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम दिनांक पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होत असून त्यासाठी दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी बारामती ऍग्रो लिमिटेड कन्नड युनिट दोन यासाठी नवगाव गटातून पहिल्या खेपेसाठी ऊस ट्रॅक्टर भरून वाहन रवाना करण्यात आले. यावेळी कारखान्याचे वर्शियर माननीय कानडे साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. नवगाव व परिसरातून जवळपास पंचवीस टोळ्यांनी अधिकृत कारखान्यांची करार करण्यात आले आहे. याप्रसंगी नवगाव या गावातील लोकांनी ट्रॅक्टर मालक, कारखान्याचे कर्मचारी, तोड मुकादम, ड्रायव्हर यांचा सत्कार करून कारखान्याचे चेअरमन, संचालक, शेतकी अधिकारी आसिफ पठाण साहेब यांचे आभार मानले. यावेळी नवगावचे माननीय सरपंच तथा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, डॉक्टर सुरेश चौधरी, माजी सभापती सुरेश पाटील दुबाले, माजी सभापती मौलाना हनीफ शेख, सोसायटीचे चेअरमन मुश्ताक पठाण, काँग्रेस अल्पसंख्याकाचे अध्यक्ष मुख्तार पठाण, नवगाव अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन भीमराव धनावडे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसिफ पठाण, कारखान्याचे फील्ड फील्डमॅन रहीम खां पठाण, डॉक्टर अर्शद पठाण, तसेच कारखान्याचे तोड मुकादम प्रल्हाद पाटील डोके, पाशा पठाण, फिरोज शेख, आलिम शेख, मकसूद पठाण, मौलाना नय्यूम, अझहर शेख, महमूद चाचा, वसीम पठाण व गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.
सभा अ, स- सदस्य डॉक्टर गुलदाद पठाण, त्यानंतर उपस्थित असलेले माजी सभापती सुरेश पाटील दुबाले, माजी सभापती मोहम्मद हनीफ साहेब, त्यानंतर आपल्या सोसायटीचे माजी चेअरमन मुस्ताक अ, चेअरमन, त्याच्यानंतर नवगाव अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन धनोडे साहेब, गावकरी आणि विशेष म्हणजे ज्यांच्या कष्टाने मेहनतीने हे सगळं आपण पिकवलेला माल कारखान्यापर्यंत पोहोचतो असे आपले सगळे शेतमजूर, शेतकरी आणि कारखान्याने जरी कमी रक्कम दिली तरी स्वतःचं भाग भांडवल लावून शेतकऱ्याचा आणि कारखान्याचा मधला दुवा कोणी जर असन तर हा मुकादम आहे. त्यांच्या प्रेरणेने हे सगळी वाटचाल सुरू होती. अशा प्रकारे दहा वर्षापासून जी सातत्य आहे आपल्या कारखान्याचं आणि शंभर रुपये त्यांनी बोनस पण दिलं दिवाळीला. त्या गावकऱ्याच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने, कष्टकऱ्याच्या वतीने, ट्रॅक्टरच्या वतीने साखर पण दिली. त्या कारखान्याचं, त्यांच्या सगळ्या पठाण साहेबाचं, अधिकाऱ्यांचं, शेतकी अधिकाऱ्यांचं, चेअरमनचं, संचालक मंडळाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
चालू वर्षी सर्वांनी ऊस देऊन आम्हाला सहकार्य.
चालू वर्षी देखील आपल्या सर्व शेतकऱ्यांनी बारामती ऍग्रो कारखान्याला ऊस द्यावा अशी विनंती करतो आणि मोहम्मद हनीफ साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं. बरं, या बोला बोला.
बोला बोला.
अरे थोडा आगे आवाज आ रहा का?
आज आपल्या नवगाव भागातून कन्नड बारामती ॲग्रो या कारखान्याला दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी तोड चालू झालेली आहे. या ठिकाणी या अनेक वेळा कन्नड स कारखान्याने बाराम बारामती ॲग्रोने आपल्या नवगाव भागातून अनेक वेळेस ऊस घेऊन गेलेत, परंतु ह्यावेळेस ऊसाची टंचाई असल्यामुळं शेतकऱ्यांनी इकडं तिकडं ऊस न देता बारामती ॲग्रोला ऊस देऊन येणाऱ्या काळामध्ये ऊस एक एक्सेस होणार आहेत. त्यामुळं आत्ताच आपण नियोजन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी की इथून पुढेही आपण ज्याप्रमाणे आज आपण जर का बारामती ॲग्रोला ऊस दिला तर पुढच्या भविष्यात आपला ऊस या भागातून जास्तीत जास्त नेण्याचा प्रयत्न करतील. तसंच या शेतकरी अधिकारी पठाण साहेब यांना विनंती करतो की आपण प्रत्येक वेळेस तोडी तोडीमध्ये मचाळा न होता नंबरशीर तोडाचं नियोजन करून हा प्रोग्रामप्रमाणे ऊस आणि शेतकऱ्यांना सहकार्य करावे.
प्रोग्राम प्रमाणे प्रोग्राम प्रमाणे प्रोग्राम प्रमाणे
नाहीतर ऊस काही काहीचा रस्ता नसल्यामुळं चौदा महिने अठरा महिने राहतो, परंतु आपण जे काही प्रोग्रामप्रमाणे असेल त्या परिस्थितीमध्ये ऊस घेऊन जावा. आणि कन्नडचे बारामती ॲग्रोचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या भागात लक्ष देऊन या भागाला जास्तीत जास्त ऊस पेमेंट द्यावं, जेणेकरून आपल्या मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त ऊस या भागात पिकतो आणि या लोकांना, या शेतकऱ्यांना जर दिलं ऊस भाव जास्त दिला ते आपलाच ऊस देतील. त्याचप्रमाणे मुकादम, तोड वा वा वाहतूक वाहतूकदार यांनाही जास्तीत जास्त दोन रुपये मिळ कसे देता येईल याचा प्रयत्न करून या ठिकाणी सहकार्य करावं एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पठाण साहेबांच्या वतीने मी एवढा शब्द देतो मला, कोणत्याही प्रोग्राममध्ये आम्ही घालवर करणार नाही. रेग्युलर ज्याची तारीख आहे त्याला तोड मिळेल. सगळ्याचं टिपरून टिपरू आपण कारखान्याला नेऊ.
डॉक्टर बोला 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 बोला.
नाही नाही नाही
त्यानंतर डॉक्टर गुलदास पठाण मार्गदर्शन करतील.
आपल्या या कारखान्यामार्फत जे आपल्या या पैठण तालुक्यातून मागच्या वर्षी जवळपास सव्वा ते दीड लाख टन ऊस आपला या का पैठण तालुक्यातून बारामती ॲग्रो कारखान्याने नेलेला आहे. यामध्ये आपल्या कारखान्याचे शेतकरी अधिकारी श्री पठाण साहेब, कानडे साहेब, रहिमका साहेब, जवरे साहेब यांच्या प्रयत्नाने आपल्याला या जे पूर्ण प्रोग्रामप्रमाणे जे कार्यक्रम होतो, काय टोळ्या वगैरे चालू आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारचं काही म्हणजे कोणाचा हस्तक्षेप राहत नाही आणि नियमाप्रमाणे सारं होतंय. मागच्या वर्षी सत्तावीसशे रुपये भाव दिला, कोणाची लोकांची मागणी नसताना शेतकरी अधिकारी श्री पठाण साहेब यांच्या प्रयत्नाने आपल्याला सत्तावीसशे रुपये भाव मिळाला. घरपोच साखरसुद्धा आपल्याला उपलब्ध झाली. तरी माझी आपल्या पूर्ण पंचक्रोशीतील लोकांना विनंती आहे का त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्याला बारामती ॲग्रोलाच ऊस द्यावा, काही घाई नाही करता दुसऱ्याच्या याच्यात म्हणजे भावात याच्यात त्याच्यात काही बदल होणार नाही, ते आपल्याला योग्य नेहमीप्रमाणे भाव देतील. सर्वांनी आपण त्या कारखान्यालाच ऊस द्यावा अशी विनंती करतो. आणि कारखान्याचे आमच्या का बारामती ॲग्रोचे चेअरमन श्री रोहितदादा पवार, गुडे आबासाहेब, पठाण साहेब, कानडे साहेब आणि सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो का त्यांनी असंच आमचं प्रत्येक वर्षी ऊस आमचा न्यावा आणि योग्य भाव द्यावा आणि शेतकऱ्यांचं कल्याण करावा अशी विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय
खाजगी
सर, आपलं सर आपलंच मतदान
काय
ना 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 नाही.